नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भावासंदर्भात. कांद्याचे भाव वाढण्याची शक्यता व्यापाऱ्यांनी या ठिकाणी वर्तवली दाट या ठिकाणी शक्यता. बघा सविस्तर कारणासहित काय म्हणतात व्यापारी, सविस्तर संपूर्ण बातमी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळ असलेला बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून मी जेव्हाकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत <clears throat> पोहोचत असते. बघा सविस्तर संपूर्ण बातमी. जसं की करू शकता, कांद्याचे भाव निवडणुकीच्या धामधुमीत वाढण्याची दाट शक्यता, शेतकरी व्यापाऱ्यांना होणार फायदा. राज्यातील प्रसिद्ध असलेली Nashik जिल्ह्यातील बाजारात तसेच पुणे जिल्ह्यातील चाकण बाजारात कांद्याचे भावही सध्या थोडे थोडे वाढू लागले आहे आणि कांद्याचे भाव घाऊक बाजारात प्रति किलोला दहा रुपयांनी वाढले आहे. चाकण बाजारात कांदा प्रति किलो कमाल बावीस रुपयांनी विकला जात आहे. Nashik बाजारात हीच ही हेच भाव आहे. देशातील इतर राज्यात कांद्याचे भाव वाढले आहे. अगदी प्रति किलोला पंचवीस ते सत्तावीस रुपये कांदा विकला जात आहे. दिल्लीत भाव वाढत आहेत. केंद्र सरकारने बांगलादेश यू ए ईमध्ये कांदा निर्यात करण्याचा निर्णय घेतल्यामुळे कांद्याचे भाव वाढत आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या धामधुमीत कांदा घाऊक बाजारात कमाल तीस रुपयापर्यंत जाईल अशी शक्यता निर्यातदार व्यापाऱ्यांनी सकाळशी बोलताना व्यक्त केली आहे. केंद्र सरकारने कांद्याच्या निर्णय निर्यातीचा निर्णय घेतला आहे. केंद्र सरकार एन सी ई एलच्या वतीने यू ए ई तसेच बांगलादेशला सुमारे चौसष्ट हजार चारशे टन कांदा निर्यात करण्याची मान्यता दिली आहे. पन्नास हजार टन कांदा बांगलादेशला तर चौदा हजार चौदा या ठिकाणी हजार चारशे टन कांदा यू एला निर्यात केला जाणार असल्याचं मांग सांगण्यात येत आहे. आता तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया नक्कीच मांडायला विसरू नका. धन्यवाद.